मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक नवनवीन घडामोडी घडताना दिसून येत आहे. या ठिकाणी आपला जिल्हा परिषद असावं, आपलंच नगर परिषद असावं, आपलंच ग्रामपंचायत असावं आणि महापौर सुद्धा आपलंच असावा, यासाठी सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहे. मात्र मुंबई महापालिकेकडे सर्वांचेच लक्ष लागून असताना दुसरीकडे नगरपंचायतीच्या अडीचशे निवडणुका या जाहीर झाल्या आहेत. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे आणि त्याच्या पुढे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि महापालिकेची निवडणूक होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात अशी नगरपंचायत आहे ज्यासाठी महायुतीने खास करून भाजपाने साम दाम दंडभेद पैसा सर्व काही वापरलं. ज्या पद्धतीने भाजपाने आमदार खासदार फोडायचं काम केलं होतं त्याच पद्धतीने आता भाजपा हे आपल्याच मित्रपक्षातील नगरसेवक फोडायचे काम करत आहे. मात्र याच ठिकाणी सर्व काही ताकद पणाला लावून सुद्धा भाजपाला या ठिकाणी यश प्राप्त झालं नाही आहे. तर महाविकास आघाडीचा येथे दणदणीत विजय झाला असून महायुतीचा येथे दारुण पराभव झाला असं म्हणावे लागेल. नेमकं काय घडलं आहे जाणून घेण्या अगोदर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये निवडणूक कोणती असो या ठिकाणी घोडे बाजाराला चांगलंच महत्त्व प्राप्त असतं. ग्रामपंचायत निवडणुका असो की नगरपालिकेची निवडणूक असो, फोडाफोडीचं राजकारण हे त्यांनी आपल्याच आमदारांकडून शिकलेलं असतं. मित्रांनो, ज्या आमदारांवर, ज्या खासदारांवर, ज्या नगरसेवकांवर जे काही आरोप आहेत, त्यांच्या अंगावर ज्या काही केसेस आहेत त्या केसेस, अंगावर लागलेले डाग काहीसे पुसायचे असेल तर त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमध्ये जावं लागतं. तर दुसरीकडे ज्यांना तिकीट हवं आहे, ज्यांना पैसा कमवायचा आहे, ज्यांना पैसा हवा आहे त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जावं लागतं. आज ही एकंदरीत आता कारण पुढे येताना दिसत आहे आणि अशाच एका नगर परिषदमध्ये आपलाच नेता बसावा यासाठी भाजपाने पैसाही उडवला आणि भरपूर परिश्रमही घेतलं. मात्र भाजपाच्या या सगळ्याच मनसुब्यावर महाविकास आघाडीने चांगलंच पाणी फिरलं आहे. मित्रांनो, पारनेर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणूकमध्ये महाविकास आघाडीच्या डॉक्टर बाळासाहेब कवरे यांनी आपली बाजी मारली असून त्यांनी महायुतीला आणि खास करून भाजपाला जोरदार धक्का दिला आहे. यामध्ये बाळासाहेबांनी अकरा विरुद्ध सहा असा मोठा विजय यावेळी संपादित केला. त्यामुळे महायुतीतील घोड्या बाजाराला चांगली चपराक बसल्याचे दिसून येत आहे. तर या ठिकाणी खासदार निलेश लंके यांनी अकरा नगरसेवकाची एकजूट कायम राखत आपले वजन पुन्हा एकदा काय आहे हे सिद्ध करून दाखवलं आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी राष्ट्रवादी Congress चे बंडखोर नगरसेवक तथा माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांनी राष्ट्रवादी Congress चे विजय मते यांना व्हीप धुडकावत महायुतीचे उमेदवार नगरसेवक अशोक चेंडे यांच्या बाजूने त्यांनी मतदान केलं. मात्र या ठिकाणी चेंडेंना पराभवाला समोर जावं लागलं. मात्र या ठिकाणी पारनेरचे नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर जिल्हाध्यक्ष पंकज आशिया यांच्या सोमवारी विशेष सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. उपविभागीय अधिकारी श्रीकुमार चिंचकर हे पीठासीन अधिकारी म्हणून उपस्थित होते आणि या ठिकाणी अकरा विरुद्ध सहा असे मत पडले. म्हणजेच तर काय मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला फक्त सहा आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तब्बल अकरा असे मते या ठिकाणी पडले आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदरच महाविकास आघाडीने येथे नगरपंचायत व पंचायत राखली आणि आपला विजयाचे खाते देखील या ठिकाणी उघडल्याचं दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी फोडाफोडीचे राजकारण मात्र जोरात झालेलं होतं. मात्र या ठिकाणी खासदार निलेश लंके यांची राजकीय खेळी आणि नगरसेवकांनी दाखवलेली आपली एकजुटता आणि जनतेने ठेवलेला आपल्यावरचा विश्वास हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे. त्यामुळे पारनेरच्या नगरपंचायतीवरती पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा झेंडा विजयाने डोलला असल्याचं दिसत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.